Paññāpajjotavihattamaṃ. Sanarāmaralokaguruṃ vande sugataṃ gativimuttamaṃ.
Sādhu, sādhu, sādhu.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय दिनी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या नागसेनवनामध्ये भिक्खू करुणानंद थेरो यांचा महाथेरो समारंभ आणि कठीण चिवरदान या धम्म सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित पूज्य भिक्खू शरणानंदजी महाथेरो, पूज्य भिक्खू डॉक्टर खेमधम्मोजी महाथेरो, जे येऊन गेले आहेत असे भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो, ज्यांनी आत्ताच आपल्याला धम्मदेशना दिली, असे भिक्खू विशुद्धानंद बोधी महाथेरो, भिक्खू सुमनवन्नो महाथेरो चंद्रपूर, भिक्खू संघपाल महाथेरो, भिक्खू सत्यानंद महाथेरो, भिक्खू डॉक्टर इंदवंशजी महाथेरो, भिक्खू नागघोष महाथेरो, भिक्खू डॉक्टर हर्षबोधी महाथेरो, भिक्खू प्रज्ञाबोधीजी महाथेरो, भिक्खू ज्ञानरक्षित, भिक्खू धम्मज्योती, भिक्खू शांतिदूत थेरो, भिक्खू रत्नदीप, जे सूत्रसंचालन करत असलेले भिक्खू धम्मशील आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, निमंत्रक प्रदीप लक्ष्मण रोडे सर आणि ज्यांनी the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा जो जनसमुदाय या ठिकाणी पाहतो आहे, हे the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून आणि वेगवेगळ्या प्रांतातून आलेला मोठ्या प्रमाणामध्ये हा उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, आज the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भिक्खू करुणानंद थेरो यांनी आपल्याला चार संपदा प्राप्त करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा सोहळा संपन्न होतो आहे की आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये श्रद्धा संपदा निर्माण केली, ज्याच्यावरती भिक्खू सुमन वन्नो महाथेरो यांनी प्रकाश टाकलेला आहे. आपल्या मनामध्ये जर श्रद्धा निर्माण केली नसती तर आपण आपलं घर सोडून, आपल्या गाड्या करून या पदस्पर्शाने, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये आला नसता. आणि म्हणून आपण ही श्रद्धा संपदा आपल्या मनामध्ये करून भिक्खू करुणानंद थेरो यांनी जे काही चिंतन मनन केलं, धम्मदेशना दिल्या, त्या धम्मदेशनेचा हा एक प्रभाव आहे. आणि म्हणून आपल्या मनामध्ये प्रथमतः त्यांनी श्रद्धा संपदा निर्माण केलेली आहे, बुद्धाबद्दल श्रद्धा निर्माण केलेली आहे, धम्माबद्दल श्रद्धा निर्माण केलेली आहे, संघाबद्दल श्रद्धा निर्माण केलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म चळवळीबद्दल आणि धम्म कसा विकसित होईल, वाढेल या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या जीवनामध्ये, आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये श्रद्धा संपदा निर्माण केली. त्याचं एक फल आहे. दुसरी गोष्ट त्यांनी निर्माण केली, आपल्या मनामध्ये धम्माचरणाची आवड निर्माण केली. धम्म धारण कसा करायचा, धम्म पालन कसा करायचा, शील कसं आचरणामध्ये आणायचं, माता पित्यांची सेवा कशी करायची, महामंगल सुत्ताच्या द्वारे त्यांनी वेगवेगळ्या अनेक धम्मदेशना दिल्या.
शिलामध्ये त्यांनी पंचशील सांगितलं, शिलाचे सुपरिणाम त्यांनी सांगितले. बघा, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर आपण ऐकलं असेल तर शिलाचे दुष्परिणाम सांगितले त्यांनी. एवढंच नव्हे तर उपोसथ व्रत कसं पालन करायचं, मिगार माता तुम्ही कशा बनाल, तुम्ही मिगार माता होण्यासाठी त्यांनी गोपाल उपोसथ व्रत सांगितलं, निग्रंथ उपोसथ व्रत सांगितलं, आर्य उपोसथ व्रताचं महत्व सांगितलं आणि आर्य उपोसथ व्रतधारी उपासिका कसा बनाल त्या दृष्टिकोनातून तुम्हाला तुमच्या चित्तामध्ये मनामध्ये शील पारमिता असो किंवा शील आचरण असो हे आपल्या चित्तामध्ये मनामध्ये त्यांनी निर्माण केलेलं आहे बघा. आणि म्हणून मी पाहिलेलं आहे की अनेक उपासक उपासिका आता शीलधारी झालेले आहेत. विशाखासारखं अष्टशील उपोसथ व्रताचं पालन काही काही उपासिका तर 3-3 महिन्यात उपोसथ आहे असं सांगतात, परंतु बौद्ध धर्मामध्ये 4 दिवस उपोसथ व्रत करायला सांगितलेला आहे. अष्टमी, शुक्लाष्टमी, वैद्याष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा ज्या दिवशी 4 उपोसथ असतात त्या दिवशी आपण सूर्य निघण्याच्या पूर्वी ज्या उपासक उपासिका अष्टशील ग्रहण करतात, धारण करतात आणि 8 शिलाचं पालन करतात त्या उपासिका निर्माण करण्याचं काम म्हणजे विशाखा समाजामध्ये निर्माण करण्याचं काम भिक्खू करुणानंद थेरो यांनी आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. त्याला शील संपदा म्हणतात. शीलधारी उपासिका बनवलेल्या आहेत बघा. आणखी त्याग संपदा आहे ज्याला दानाची भावना म्हणतात. त्याग संपदा सुद्धा आपल्या चित्तामध्ये मनामध्ये निर्माण केलेली आहे. तुम्ही घरदार सोडून त्याग निर्माण केला, आपल्या चित्तामध्ये मनामध्ये दानाची भावना निर्माण केलेली आहे. आणि त्यांच्या या the great happiness YouTube चॅनलचं धम्म प्रवचन ऐकून, त्यांच्या वेगवेगळ्या कथा ऐकून, वेगवेगळ्या छोट्या छोट्या कथांच्या माध्यमातून त्यांनी धम्म प्रबोधन केलं. आता या 20व्या वर्षावासाच्या निमित्ताने त्याने तर कठीण असा मिलिंद प्रश्न हा ग्रंथ त्यांनी वाचला आणि आपण त्यांना मिलिंद प्रश्नाच्या माध्यमातून आपण त्यांना ऐकलेला आहे. आणि याच्यातून त्यांनी त्यांच्या धम्मदेशनेतून आपल्या चित्तामध्ये मनामध्ये दान पारमिता सुद्धा निर्माण केलेली आहे. आणि म्हणून आपल्या दान पारमितेवरच हा एवढा मोठा सोहळा, उत्सव, महाथेरो पदवी समारंभ केवळ आपल्या दानातून उभा राहिलेला आहे. आणि म्हणून ही दानाची भावना, दानाची चेतना, हे दाना, हे बोधीचं अंग, हे बोधिसत्वाचा गुणधर्म, जसं आपण बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व म्हणतो, हा बोधीचा गुणधर्म असतो. बोधीचे अंग असतात आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण होतात. बोधीचं अंग काही आकाशामध्ये निर्माण होत नाही, दाही दिशामध्ये निर्माण होत नाही. ते बोधीचं अंग आपल्या चित्तामध्ये आणि मनामध्ये निर्माण होत असते. असं हे बोधीचं अंग, हे दान पारमिता, शील पारमिता ही आपल्या चित्तामध्ये त्यांनी मनामध्ये निर्माण केली आणि त्यामुळं हा एवढा मोठा सोहळा आज आपण डोळ्याने पारणे फिटण्यासारखा दैदिप्यमान असा सोहळा या नागसेनवनाच्या भूमीमध्ये घडतो आहे. ही एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून दानाची, दान संपदा, त्याग संपदा ज्याला म्हणतो आपण, ती सुद्धा आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण केलेली आहे. चौथी गोष्ट निर्माण केलेली आहे त्यांनी आपल्या जीवनामध्ये, प्रज्ञा संपदा निर्माण केलेली आहे. बघा, प्रज्ञा ह्या तीन प्रकारच्या असतात. एक श्रुतमय प्रज्ञा असते. आपण काय केलेलं आहे, the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाखो करोडो आपलं गाव दूर असलं तरी सुद्धा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्रोतामय प्रज्ञा म्हणजे भंते करुणानंद महाथेरो यांचं धम्म श्रवण केलं, ऐकून ऐकून आपण ज्ञान मिळवलं आणि ऐकून ऐकून ज्ञान मिळवून आपल्या चित्तामध्ये ते जे धम्म अंकुर निर्माण झालेले आहे ते केवळ ऐकून ऐकून मिळवलेल्या ज्ञानामुळं म्हणजे श्रुतमय प्रज्ञेमुळं आपल्याला हा सोहळा पाहायला मिळालेला आहे. बघा, नाहीतर भिक्खू खेड्यापाड्यामध्ये कधी येतील, कधी प्रवचन होईल, कधी आपण ऐकू, अशा महत्वाकांक्षा लोकांच्या मनामध्ये निर्माण होत होत्या. परंतु आता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भिक्खू हा घराघरामध्ये पोहोचत आहे. बघा, खेड्या खेड्यापाड्यामध्ये, झोपडी झोपडीत हा भिक्खू यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जातो आहे आणि लोकांच्या मनामध्ये दान, शील, श्रद्धा भावना निर्माण करून प्रज्ञा ही आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण करत आहे. आणि म्हणून श्रुतमय प्रज्ञा आपण श्रुतमय प्रज्ञेच्या या माध्यमातून आपल्या मनामध्ये धम्म जागृती झालेली आहे.
पठनमय प्रज्ञा त्यांनी प्राप्त केली. अनेक लोक बुद्ध आणि धम्मग्रंथ वाचतात, पठन करतात, धम्मग्रंथ वाचतात, सूत्र पठन करतात. आता महिला मंडळ सुद्धा अनेक गावागावामध्ये जातो, तेव्हा महिला मंडळ सुद्धा आता स्त्री म्हणजे अनेक सुत्तांचं पठन करत आहेत, म्हणजे अनेक सुत्त वाचत आहेत, धम्मचक्कपवत्तन सुत्त पाठांतर करत आहेत. आमचे भिक्खू सुगतानंद मुनी होते बघा, ते विहारामध्ये वारले. ते दररोज धम्मचक्कपवत्तन सुत्ताचा पाठ उपासिकांकडून करून घ्यायचे आणि त्यांचे अनेक सोहळे या ठिकाणी झालेले आहेत बघा, त्यांचा सत्कार झालेला आहे, त्यांचे वाढदिवस झालेले आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं श्रुतमय प्रज्ञा, पठनमय प्रज्ञा, या पठनमय प्रज्ञेतून भंते करुणानंदांनी पठन केलं आणि आपल्याला सांगितलं श्रुतमय प्रज्ञेच्या माध्यमातून, आणि ही जनजागृती केलेली आहे. एवढंच नव्हे तर भावनामय प्रज्ञा सुद्धा त्यांनी केलेली आहे बघा. भावनामय प्रज्ञा म्हणजे काय, की जे लोक चिंतन मनन करतात, कायानुपश्यना करतात, वेदनानुपश्यना करतात, चित्तानुपश्यना करतात आणि धम्मानुपश्यना करतात, जे लोक ध्यानामध्ये परिपक्व होतात, भंते सुमनवन्नो महाथेरो ध्यानामध्ये विपश्यनाचार्य आहेत. असे अनेक भिक्खू आपल्या जीवनामध्ये कायानुपश्यना करतात, वेदनानुपश्यना करतात, चित्तानुपश्यना करतात, धम्मानुपश्यना करतात आणि धम्मानुपश्यना करत आपल्या उपासक उपासिकांना सुद्धा एक दिवसाचं शिबिर घेऊन त्यांना आनापानसतीचं महत्व सांगतात, 2 दिवसाचं शिबिर घेऊन विपश्यनेचं महत्व सांगतात, 10 दिवसाचं शिबिर घेण्यासाठी त्यांना प्रेरणा देतात, प्रोत्साहित करतात आणि विपश्यना करायला सांगतात, सतिपट्ठान करायला सांगतात. अशा पद्धतीनं सतिपट्ठान म्हणजे कायानुपश्यना, वेदनानुपश्यना, चित्तानुपश्यना, धम्मानुपश्यना करण्यामध्ये आता उपासक उपासिका परिपक्व होऊ लागलेले आहेत. आणि हे विपश्यनेच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आता आपला समाज परिपक्व होतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी अधिक न बोलता मी फक्त केवळ एक महाप्रजा या प्रसंगाला अनुसरून महाप्रजापती गौतमीनं एका वर्षावासाच्या कालावधीमध्ये एक दुशाल तयार केली, ती संघाटी तयार केली. तिनं स्वतः सूत कातलं, विणलं, तयार केलं आणि विणून भगवान बुद्धाकडे गेली आणि भगवान बुद्धाला म्हणाली, भगवान मी या वर्षावासामध्ये सूत कातलेला आहे, विणलेला आहे, तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. जसं मुंबईच्या एका उपासिकेनं बघा भंतेंचं प्रवचन ऐकून 100 चिवर इथे दान दिलेले आहे. ही महाप्रजापती गौतमीची परंपरा आहे. हे डॉक्टर जीवकाची देण आहे. महाप्रजापती गौतमीनं स्वतः सूत कातलं, विणलं, दुशाल तयार केली आणि तयार करून ती बुद्ध भगवंताकडे गेली आणि म्हणाली, भगवान मी हे स्वतः कातलेलं आहे, स्वतः विणलेलं आहे, स्वतः तयार केलेलं आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. बुद्ध भगवान काय म्हणतात की माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल. दुसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी असं म्हणते, तिसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी असं म्हणते, नाही भगवान, मी स्वतः घातलेला आहे, स्वतः विणलेला आहे, स्वतः तयार केलेला आहे, आपल्यासाठी तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा सुद्धा बुद्ध भगवान म्हणतात की नाही माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल. बघा, भंते करुणानंदांनी सकाळी म्हटलं होतं की एच बुद्धा म्हणजे एच संघा अतीताच एच संघा अनागता पच्चुपन्नाच ए संघा अहं वंदामि सर्वदा. भगवान बुद्धांनी हा विचार केला होता त्यावेळेला की आपण संघाचे सभासद आहोत आणि म्हणून भविष्यामध्ये होणारा जो संघ आहे या संघाला चिवरदान देणं मोठं महान पवित्र आहे. आणि म्हणून असं असताना सुद्धा त्यावेळेला आनंद नावाचा बौद्ध भिक्षू तिथे होता. आनंद नावाच्या बौद्ध भिक्षूला वाटलं की आपण भगवंताला विनंती करावी, रिक्वेस्ट करावी, आपण महाप्रजापती गौतमीबद्दल गुणगान गावं. म्हणून आनंद नावाचा बौद्ध भिक्षू असं म्हणतो भगवंताला, भगवान या महाप्रजापती गौतमीचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. तिनं बालपणामध्ये आपल्याला दूध पाजलेलं आहे, आपल्याला कडे खांद्यावरती घेतलेला आहे. भगवान, या महाप्रजापती गौतमीचे आपल्यावरती अनंत उपकार आहे. भगवान, ही महाप्रजापती आज बुद्धाला शरण गेलेली आहे, धम्माला शरण गेलेली आहे, संघाला शरण गेलेली आहे. भगवान, ही महाप्रजापती गौतमी आज श्रद्धावान झालेली आहे, शिलामध्ये प्रतिष्ठित आहे. भगवान, ही शीलधारी आहे, ही हिंसा करत नाही, चोरी करत नाही, अनितीचं वर्तन करत नाही, खोटं बोलत नाही, नशापतन करत नाही. भगवान, ही महाप्रजापती गौतमी शिलधारी आहे भगवान. ही महाप्रजापती गौतमी चार आर्य सत्यामध्ये प्रतिष्ठित आहे भगवान. हिनं दुःखाला जाणलेलं आहे, दुःख समुदायाला जाणलेलं आहे, दुःख निरोधाला जाणलेलं आहे, दुःख निरोध गामिनी पटिपदा आर्य सत्याला जाणलेला आहे भगवान. भगवान ही महाप्रजापती अशी आहे. बघा, एक आनंद नावाचा बौद्ध भिक्षू आपल्या माव म्हणजे गुरु मावसाई महाप्रजापती गौतमीचे गुणगान गातो. उद्या आपलेही कुणी गुणगायन गायले पाहिजे की ही उपासिका एवढ्या मोठ्या संख्येनं भिक्खू संघाला जीवनदान देतात. सातदिवे परिवारांनी भिक्खू संघाला आणि उपासक उपासिकांना भोजन दान दिलेलं आहे, अनेकांनी आर्थिक दान दिलेलं आहे. ही जी दान पारमिता आहे हे गुणगानच आहे. ज्या ज्या उपासक उपासिकांनी या प्रचंड अशा सोहळ्याला सहकार्य केलं, दान दिलं, 1 रुपयापासून दान दिलं, त्या सर्वांचं हे मला वाटतं दानाच्या संदर्भाने गुणगौरव आहे, कौतुक आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं महाप्रजापती गौतमीचे गुण आनंद नावाचा बौद्ध भिक्षू गातो. आनंद नावाच्या बौद्ध भिक्खू पुढे त्या ठिकाणी दानाचं महत्व सांगितलं. तथागतांना सम्यक संबुद्धाला दिलेलं दान महान फलदायक असते. श्रोतापन्न मार्गावरती फलप्राप्त जो भिक्खू असतो, भिक्खू संघ असतो, अनागामी अनागामी फलप्राप्त किंवा श्रोतापन्न सकदागामी अनागामी अरहंत या मार्गावरती जे जे भिक्षू लोक चालतात त्या लोकांना त्या भिक्खू संघाला दान देणं महान फलदायक असते. तिथे दानाचं महत्व त्या सुत्तामध्ये सांगितलेलं आहे. आणि चार शुद्धी पण सांगितलेल्या आहेत. दानाच्या चार शुद्धी पण असतात. कधी कधी दान हे घेणाऱ्याकडून शुद्ध होत असते, देणाऱ्याकडून नाही. कधी कधी दान हे देणाऱ्याकडून शुद्ध होते, घेणाऱ्याकडून नाही. कधी कधी दान हे दोन्ही लोकांकडून शुद्ध होत नाहीये, कधी कधी दोन्ही लोकांकडून शुद्ध होते, घेणाऱ्याकडून सुद्धा शुद्ध होते आणि देणाऱ्याकडून सुद्धा शुद्ध होते. आणि म्हणून आपण केलेलं दान कर्म, पुण्यकर्म हे आम्ही पाहिलेलं आहे की औरंगाबाद शहरातले भिक्खू संघ असतील, जे जे भिक्खू संघाला आपण दान देतो ते दान आपलं म्हणजे वाया जाणार नाहीये. त्याच्यातून धम्माचं काम, बाबासाहेबांच्या चळवळीचं काम किंवा बाबा अनेक बुद्ध विहारा निर्मितीचं काम आपल्या दानातून होत असते. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं की किमान आपण आपल्या कमाईतला 20वा हिस्सा हा धम्म कार्यासाठी दान दिला पाहिजे. आणि म्हणून आपण बुद्धिवान झालं पाहिजे, आपण प्रज्ञावान झालं पाहिजे. आनंद कौसल्यायन सांगायचे बघा, बुद्ध धम्म वाढीचे 3 कारण सांगायचे.
बुद्ध धम्म वाढतो कशामुळं? तर बुद्धिवादामुळे बुद्ध धम्म वाढत असतो. अज्ञानाने, रूढी परंपरेनं, कर्मकांडाने किंवा परंपरेनं बुद्ध धम्म वाढत नसतो. बुद्ध धम्म वाढतो तो बुद्धिवादाने वाढत असतो. आणि म्हणून आपण बुद्धिवाद स्वीकारला पाहिजे, बुद्धिवाद आपण आत्मसात केला पाहिजे. आपल्यातलं अज्ञान, रूढी, परंपरा, कर्मकांड, जे काय अंधश्रद्धा आहे, बुवाबाजी आहे, कर्मकांड आहे, त्याला आपण सोडून दिलं पाहिजे आणि बुद्धिवाद स्वीकारला पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण समतावादी बनलं पाहिजे. जसं भीमराव आंबेडकरांनी सांगितलं की समतावादी बनण्यासाठी साऱ्या जाती धर्माचे लोक बुद्ध धर्मामध्ये येत आहेत, त्यांना तुम्ही सामावून घ्या. जसे अनेक नद्या वाहतात, गंगा, यमुना, अचिरवती, सरस्वती, कावेरी, कांचनी, या साऱ्या नद्या कुठे मिळतात? समुद्राला मिळतात. तसं आपण समुद्रामध्ये जसं पाणी आपण ओळखल्या जात नाही, आज आपण इथे बसलेले उपासक उपासिका आहेत, आपण ओळखू शकतो का की हे या गावून आलेले आहेत, त्या गावून आलेले आहेत, इथून आलेले आहेत, तिथून आलेले आहेत, या जातीचे आहेत, त्या जातीचे आहेत, त्या गोत्राचे आहेत, या वर्णाचे आहेत, असं आपण ओळखू शकत नाही. ही इथे जशी समता प्रस्थापित झाली तसं आपण समतावादी बनलं पाहिजे आणि समतेनं बुद्ध धम्म वाढतो बघा. आणि म्हणून आपण समतावादी बनलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे भातृभाव, बंधुत्व. आपल्या समाजामध्ये आपण बंधुत्व निर्माण केलं पाहिजे. भिक्खू सुमनवन्नो महाथेरो यांनी बंधुत्वावरती आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्या समाजामध्ये बंधुत्व न निर्माण केल्यामुळे अनेक गटतट निर्माण होऊ लागलेले आहेत. विहारा विहारामध्ये मी तू वरती भांडण होऊ लागलेले आहेत. चाव्या कुणाकडे राहाव्यात यावरती भांडणं होत आहेत. विहारात विहार लॉक आणि विहार उघडलं पाहिजे कुणी आणि बंद कुणी केलं पाहिजे या अनुषंगानं होत आहे बघा. आणि म्हणून आपण अशा प्रकारचं काम न करता आपल्या समाजामध्ये मैत्री प्रस्थापित केली पाहिजे. सर्वांनी मैत्रीनं वागलं पाहिजे, बंधुभावानं वागलं पाहिजे, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम ठेवून आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हा धम्माचा रथ हा पुढं आणि पुढे नेण्याचा मला वाटतं प्रयत्न केला पाहिजे. आजच्या या मंगलमय दिनी एवढीच मंगल कामना व्यक्त करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली एक इशारा दिला होता. उद्या असं लोकांनी म्हणू नये की या बौद्ध या म्हणजे अशा लोकांनी बुद्ध धम्माला बाटवलेलं आहे. आणि म्हणून असं काम कोणतंही आपल्या हातून होऊ नये. आपण सदैव मैत्री भावना करा, मिळून मिळून वागा, वारंवार विहारामध्ये येत राहा, एकत्रित बसत राहा, विचार विनिमय करत राहा आणि विचार विनिमय करून धम्म कसा वाढील. महापरिनिब्बाण सुत्तामध्ये म्हटलेलं आहे की जो समाज वारंवार एकत्रित येतो, एकत्रित बसतो, एकत्रित विचार विनिमय करतो, त्या समाजाची सदैव भरभराट होत असते. आणि म्हणून आज जसं आपण या बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये एकत्रित आलात, तसं वारंवार एकत्रित येत राहा, एकत्रित बसत राहा, विचार विनिमय करत राहा आणि धम्माचा गाडा पुढं आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करा. आजच्या या मंगलमय दिनी एवढीच मंगल कामना, सद्भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि एक छोटंसं धम्म प्रवचन या ठिकाणी समाप्त करतो.
साधू, साधू, साधू. संघा तुझ्या पावलांची झुकते सारी धरा, धम्माचा संदेश तुझमुळे झाला जिवंत सारा. निस्पृह निस्वार्थ शांत तुझं अस्तित्व, भिक्खू संघा तुझ्या नामीच आहे मानवाचं भविष्य, मानवाचं भविष्य. सोन्याच्या दागिन्याने शरीर चमकवता येते, पण ज्ञानाच्या दागिन्याने मात्र सारं जग या ठिकाणी चमकवता येते. निश्चितपणे अशी ज्ञानाची झरा देण्यासाठी हा श्रद्धेय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपालजी यांनी, आदरणीय भदंत करुणानंदजी महाथेरो यांनी उपासकांसाठी जे दान संपदा दिली आहे, जी शील संपदा दिली आहे, श्रद्धा संपदा आणि प्रज्ञेची संपदा आपल्या the great happiness चॅनलच्या माध्यमातून दिली आहे आणि या पद्धतीने आपल्या सर्वांमध्ये धम्माचं बीजारोपण केलं आहे. या सुंदर अशा गोष्टी आपल्या धम्मदेशनेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. निश्चितच यानंतर एक शेवटची धम्मदेशना या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यानंतर